महाराष्ट्रात अल्पसंख्याक समाजाच्या आर्थिक विकासासाठी व बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून मौलाना आझाद आर्थिक महामंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. परंतु मौलाना आझाद आर्थिक महामंडळाच्या मार्फत देण्यात येणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या कर्ज प्रकरणांचा लाभ अल्पसंख्याक बेरोजगारांना होत नाही, कारण यामध्ये कर्जदारांना जमिनीसाठी नोकरदार किंवा आपली जमिनीवर बोजा चढवल्याशिवाय कर्ज मंजूर होत नव्हते. त्यामुळे अनेक बेरोजगार या योजनेपासून वंचित राहत होते. या संदर्भात आमदार फारुख शाह यांनी अल्पसंख्याक मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांच्याकडे मागणी केली. महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजाची समस्या पाहता मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या वैयक्तिक लाभाच्या कर्ज प्रकरणात नोकरदार जामीनदार उपलब्ध करून देण्याची अट रद्द करण्यात यावी अशी मागणी केली. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत मंत्री महोदयांनी आश्वासन दिले की लवकरच ही अट रद्द करण्यात येईल. याबाबत एम I am धुळे जिल्हा विद्यार्थीतर्फे आमदार फारुख शाह यांना निवेदन देण्यात आले होते. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील अल्पसंख्याक बेरोजगार युवकांना आमदार फारुख शाह यांच्या प्रयत्नांमुळे न्याय मिळणार आहे.